नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाणीपुरी असो या दहीपुरी या रगडापुरी, आपण पुरीपासून ते आतमधल्या रगड्यापासून ते सगळं घरच्या घरी तयार करणार आहोत. ते मी कसं बनवलं आहे ते आता तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. तर आपल्या घरात जे वाटाणे पांढरे नसतील तर हिरवे घेतले तरी काही हरकत नाही. ते भिजत घातलेले घेतले बटाटे, कुकरला थोडं हळद लावून लावून घेतलं. आता आपण पुरीची तयारी करूया. अर्धी वाटी घेतला आहे रवा आणि चमचाभर घेतला आहे मैदा, चिमूटभर मीठ आणि एक चमचा तेल घातलं. आता ते आपण पुरीसाठी मळून घेऊया. छान असा घट्टसर गोळा मळून घेऊया पुरीसाठी. बाहेरची पुरी आणायला गेल्यावर 100, 60-70 रुपये तर आरामात लागतात. तर ते खर्च आपण घरच्या घरी कमी करणार आहोत. तर पुरीचं थोडं भिजण्यासाठी ठेवूया. कुकर बंद केला. छान अगदी हे बघा, वाटाणे आणि बटाटा हळद घालून शिजवून घेतलं, मस्त शिजला आहे. तर आता आपण पुरीची तयारी करूया. छान असा घट्टसर गोळा मळला होता, त्याची अशी पारी लाटून घेऊन आपल्या आवडीप्रमाणे साईज कुठली हवी असेल ते, कशाचं झाकण, प्लेट, वाटी, कुठल्याही साह्याने ते आपण पुरीचा आकार करून घेऊया. तर मी काही छोटे काही मोठे असे कट करून घेतले आहेत पुऱ्या. सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या. अगदी अर्धी वाटी रवा 50-60 पुऱ्या आपल्या तयार होतील. तेल तापाय ठेवलं होतं, ते आता दोन्ही साईडला असं फिरवून फिरवून तळून घेऊया. थोडं गॅस मंद ठेवूनच तळायला लागेल, कारण फास्ट ठेवला तर ते पटकन जळतील आणि आतमध्ये नरम राहतील. तर आलटून पलटून असं खरपूस आपण पुरी तयार करून घेऊया. सगळ्या अगदी सगळ्या मस्त फुगतायत. मला अगोदर वाटायचं की पुऱ्या करणं खूप अवघड आहे, तर अगदी सोपं आहे. घट्टसर रवा अगदी मळून घेतल्यावर फुलतो आणि ते मस्त पुऱ्यासुद्धा सगळ्या टमटमीत फुगतात. फक्त एवढंच की गॅस स्लो करूनच तळायला लागेल. तर जेवढ्या होत्या तेवढ्या मी पुऱ्या तळून घेतल्या. हे बघा, अगदी खरपूस अशा मस्त तळून घेतल्या आहेत. तर जेवढी साईज आपल्याला हवी होती तेवढी झाली आहे. सगळीकडे कुरकुरीत मस्त झालं आहे. हे बघा, बाहेरचं आणण्यापेक्षा घरच्या घरी जसं होईल तसं आपण करू शकतो. लगेच तळून दाखवल्यामुळे थोडं तेल दिसतंय, तर काही हरकत नाही. आपण ते सगळे फोडून घेऊया असे. तर आपण पाणीपुरी नाही तर रगडापुरी, दहीपुरी असं काही म्हणू शकतो. जे आपल्या घरात अवेलेबल असेल ते आपण ॲड करणार आहोत. तर मी त्या रगड्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं आणि सगळ्या पुरीमध्ये भरून ही खजूर चटणी बनवली आहे. 2-3 खजूर घातले होते भिजत, ते मिक्सरला वाटून घेतले आणि ही हिरवी चटणी, कोथिंबीर, पुदिना आणि 2 मिरच्या घातल्या होत्या. ते मिक्सरला बारीक असं चटणी करून घेतली. हिरवी मिरची 2 घातली आहे, तरीसुद्धा लाल तिखट थोडंसं चिमूटभर घालते. बाहेर 100-150 रुपये घालण्यापेक्षा घरच्या घरी आपला हा आहे चाट मसाला, तो पण आपण वरतून घालून घेतला. आणि ही आहे चिंचेची चटणी. अर्धा चमचा गूळ घातला आणि थोडीशी चिंच भिजत घातली, ती मिक्स करून त्याची प्युरी करून घेतली. तीसुद्धा गोड, आंबट, तिखट हे असं आपण बनवणार आहोत. तर अर्धा टमाटा कापून घेतला बारीक, तो सुद्धा वरती घातला आहे. आणि टमाटा वगैरे त्याला मीठ लागणार नाही, कांद्याला मीठ हवं म्हणून थोडंसं मीठसुद्धा घातलं आणि वरतून कांदा घालून घेतला बारीक चिरलेला. आणि बारीक शेव होती ती घातली थोडीशी कुरकुरीतपणा येण्यासाठी, जास्त नाही, थोडीशी आपली वरती भुरभुरी अशी बारीक शेव. आणि थोडंसं घरचं दही होतं म्हणून अगदीच दहीपुरी अशी नाही, पण थोडंसं वरती आंबट गोड तिखट हे असं थोडीशी कोथिंबीर घातली चिरून. तर बघू शकता तुम्ही घरच्या घरी अगदी रगडापुरी, दहीपुरी आपण काही नाव देऊ शकतो. सगळं साहित्य जे बाहेर भेटतं तेच आपण घरी तयार केलं आहे. तर अगदी घरातल्या साहित्यापासून ही डिश तुम्हाला कशी वाटली तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अगदी टमटमीत फुगलेल्या पुऱ्या आणि जे आपल्या घरात वाटाणा, बटाटा, लाल तिखट, फ्रीजमध्ये असलेली मिरची, कोथिंबीर जे आपल्या घरात असेल ते साहित्य वापरून ही अशी मस्त चाट आपण तयार केला आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.